नमस्कार मित्रांनो, वेद मोटर्समध्ये प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या अशा टिप्स घेऊन येत असतो, जेणेकरून तुमच्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर असेल तर त्या संदर्भामध्ये अशा चांगल्या चांगल्या टिप्स मी घेऊन येत असतो. आज मी तुम्हाला इन्शुरन्सबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जर भगवंत ना करो, जर आपल्या गाडीचा कधी इन्शुरन्स करायची वेळ, इन्शुरन्स क्लेम करायची कधी वेळ आली, तर इन्शुरन्स करताना कोणत्या तीन गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण गाडी इन्शुरन्स क्लेम करतो, तेव्हा क्लेम करताना आपल्याजवळ इन्शुरन्स व्हॅलिड असला पाहिजे. ज्या माणसाच्या नावावरती गाडी आहे त्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं लायसन व्हॅलिड असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गाडीचं RC book हे असलं पाहिजे. त्याच्यानंतर गाडीची PUC ही व्हॅलिड असली पाहिजे. त्या तीन चार गोष्टी आपण जर सांभाळल्या तर आपला क्लेम होण्यासाठी इझी होऊन जातं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या रोडवरती किंवा एखाद्या जिथं ॲक्सिडेंट होतो तिथं आपल्या त्या CCTV जर फुटेज असेल किंवा तिथले जर फोटो असतील तर क्लेम होण्यासाठी उत्तम असं एक सोल्युशन आहे. Thank you so much. Santosh Patne, Ved Motors, Thana.